अगं बाई, आमच्या यांचा फोन आलाय. बाई, आता त्यांना बोलायचं म्हणलं ना लई अवघड आहे ग माय. हा, ते लई म्हणजे लई शुद्ध बोलतात. आता मुंबई पुण्याला राहिले म्हणून काय एवढं शुद्ध बोलायचं होय? हा, मला एकतर येत नाही काय नाही, मी तर गावातली पोरगी आहे. हा, यांना कळाव का नाही बरं थोडं तरी मऊ बोलायचं. माय लई कडक बोलतात ग माय. बोलतेच बाई एकदाची. अजून परत म्हणते फोन का नाही उचलली म्हणते. हॅलो. हो हो, जेवली. Okay okay okay. Nice nice nice. नाही हो, जेवली नाही, जेवायचं आहे. हा, काही नाही, मी वरती कपडे वाळू घालायला आलती. हा, माझ्या आईने सांगितलं कपडे वाळू घालायला. हा, कपडेच वाळू घालायला आलती. हा. मी वय, मी काय नाही करत, वाट बघतीये. कोणाची म्हणजे? माझ्या मैत्रिणीची वाट बघतीये मी. हा, अहो ते आम्हाला तिकडं जायचं आहे फिरायला. हा हा, ते आम्ही शाळेत जात होतो ना लहानपणी, हा त्या शाळेमध्ये ना लय चांगली खिचडी देतात खायला. हा, लय भारी खिचडी देतात. आम्ही तिकडे चाललोय बघा. हा हा, ती माझ्या मैत्रिणीला पण लय खिचडी आवडते शाळेतली, अंगणवाडीतली. आम्ही लहानपणी लय खात होतो. तुम्ही खाल्लं नाही होय? I don't know. काय होय की आता I don't know मग. होय. बरं बरं. नाही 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 नाही. हा, शेंबूड. सर्दी झाली, सर्दी सर्दी. हा, नाही, हा फोन का, हा थोडं उचलायला उशीर झालता हो. हा, कुठं नाही गेलती ते हगायला, नाही नाही, संडासला गेली, टॉयलेटला गेली, टॉयलेटला. हा हा, त्यामुळे उशीर झाला. काय बाया, लय शुद्ध शुद्ध हाणते हे माहिती का? नाही तर मला येत नाही काही नाही. हॅलो. हा, बोला की. हा, नाही. हा, आता आम्ही होय, आमचा प्लॅन की हा आता आम्ही ना हा अंगणवाडीतली खिचडी खाणार आहे. हा, खिचडी खाऊन मग आता तिकडं नाही का आमच्या आजोबाचं ना शेत आहे तिकडं. हा, ज्वारीचं शेत आहे. हा, आम्ही आता तिकडे जाणार आहे. हा, कशाला म्हणजे बोरं खायला जाणार आहे. हा, ऊस बोरं वाळकं. हा हा, आमचे आजोबा आहेत की तिकडे, ते हुरडा बिरडा आम्हाला भाजून देतात लई. हा, आम्हाला लई आवडतं. तुम्ही नाही खातोय? हॅलो, अहो ऐका ना, तुम्ही ते I don't know I don't know काय म्हणता हो सारखं सारखं? बाई, मला तर काही कळत पण नाहीये. माझ्या आईनं सांगितलंय माझी 10वी झाली म्हणून. हा, 10वी तर काय, माझी पहिली पण नाही धड झाली. हा, हॅलो. अहो काही नाही काही नाही, ती माझी मैत्रीण आली होती ना, हा म्हणून तिकडे बोलत होती जरा. हा हा, आम्ही बोरं खायला जाणार आहे. हा हा, आता मस्त तिकडे जात्या, खिचडी ते शाळेतली अंगणवाडीची खिचडी ते घेऊन जात्या. हा, तिकडं शेतात जाऊन खाऊन मग हरभरा बिरभरा बोरं ऊस खाऊन मस्त येत्या. हा मग हा मस्त खाऊन पिऊन येता येत्या तिकडं, हागून संडासला जाऊन येत्या. हा, नाही ते माझी मैत्रीण संडासचा डबा आणायला गेली. हा, आमच्याकडे बाई, आमच्याकडे गावाकडे टॉयलेट नसतात. हा हा, रानावर जावं लागते हागायला. हा, तुम्ही टॉयलेटमध्ये जाता काय?
नाही बा, आम्ही जात नाही तसलं टॉयलेटमध्ये वाजखान. हां, मोकळ्यावर जायचं, हवेवर जायचं हगायला. हां, कोण हाकतंय तसलं बाथरूममध्ये वाजखान वास घेत बसायचं? नाही नाही, आम्ही जवारीत जातो. हां, मोकळं जाऊन हागून येतो तिकडे जाऊन. हां हा, आपण जात नाही तसलं. हा, ते तुमचे मुंबई पुण्याचे लोक तसंच जातात, बाथरूममध्ये जातात, एवढ्याशा बाथरूममध्ये हां हागत बसतात. आम्ही बघा पट मैदानमध्ये जातो, 5-5 एकरमध्ये, 2-2 एकरमध्ये जाऊन संडास करून येतो, माहिती आहे का? हां, मग वास काय असं वास तर काय कळत पण नाही की आम्ही संडास करत होते. हां, माहिती आहे का तुम्हाला? हां, नाही आता होय, आता मी बघा, हा आता ते शेतातून आलो की नाही, हा ते माझा कलास आहे ना, हा मी कलासाला जाणार आहे. ते पायपुसणीचा कलास लावलाय मी. हां, आता तुमच्याकडे आलो की नाही मी, हां ते मुंबईमध्ये, हां ते पायपुसणीचा कलास घेणार आहे मी दुसऱ्या पोऱ्यांचा. हां, मला चांगलं जमते की. हां, घेतो की. हां, ते पार्लरचा बी झालाय थोडासा. हां, थोडंच झालाय. हां, बेसिक झालाय. हां हां, ते पण लय भारी जमतं मला मेकअप बिकअप करायला. हां, मग लय भारी करतो मी नवरीचं तर. हां, नवरीला असं बदलूनच ठेवून टाकतो, एवढं भारी मेकअप येतो मला. हां, मेकअप आर्टिस्ट नसतात का ते, हां त्यांनी शिकवलं मला. हां, लय भारी भारी मेकअप करतो मी. हां, पायपुसण्याचं पण झालंय माझं. हां, मी तिकडे येऊन बिझनेस करणार आहे माझा. हां, होय का? लंचचा टाइम झाला का? ते काय असतं लंचचा टाइम म्हणजे काय असतं? जेवायचं वय, भाकर खायचं आहे म्हणा की मग. होय, तसं म्हणत नाहीत का तुमच्याकडे? लंच म्हणतात का? हां, बरोबर. हां, दुसऱ्या बारला लक्षात ठेवतो. हां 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 हां, ठीक आहे. हां, ठेवा. काय बाई, माझा नवरा लयच कडू दिसतोय. लंच म्हणता येत नाही का तुला म्हणतोय. लंच म्हणायला आला असतं तर मी गावात कशाला राहिली असती? मग डिनर म्हणली असती, लंच म्हणली असती. हे काय काय बोलून बोलून माझ्या डोक्यात पण थोडं थोडं बसायला लागले. पण लय बाई माझा नवरा खडूस आहे. काय गावठी बोलतीस तू म्हणतायत मला. आता मी गावातली म्हणलं गावठीच बोलणार ना. हं, मरू दे बाई, म्हणजे मैत्रीण ना गेली का माय. हां, तिकडे जायचं आम्हाला शेतामध्ये बोरं खायला, कवा ते काय की. हां, तिकडं ते हरिपाटलाचं ऊस तोडला मग. हां, ऊस खायला जावं की. ए संजय चल ना, ए साक्षी चल की जाऊ का, चल चल. हा दुर्डी की दुर्डी. हा चल चल. हा मी आलो थांब. अगं माझ्या आईला सांगून येते की. हा थांब जरा आलो. हा थांब थांब.